अहो सासूबाई, ही साडी बघा की किती छान आहे.
अगं मागव की मग तुझ्यासाठी.
अहो साडी लय महाग आहे, दहा हजार रुपयाची आहे आणि ह्यांनी मला एवढे पैसे देत नाहीत.
मागवतो कसं घेऊन देत नाही बघतो, नाही दिला तर त्याचं तर त्याच्या हाडच मोडतो.
ह्या दोघी सासू सुना मिळून माझी जिंदगी झंड करून टाकल्यात. ह्या दोघीत काय तर भांडण लावलंच पाहिजे राव.
ठीक आहे, मग मी मागवते, बाकीचं नंतर तुमचं तुम्ही बघा.
आई, फोन आलता तिच्या आईचा.
काय म्हणत होती येईन बाई?
तुझ्या बाबतीत लय वाईट वाईट बोलत होत्या.
काय बोलली?
त्या म्हणत होत्या, आमच्या फुलासारख्या मुलगीला घरातली सगळी कामं लावून फार सकवून टाकली. तुमच्या आई खूप वाईट आहे.
असं म्हणत होती काय? आजपासून घरातली कामं सर्व तू कर, सुनबाई माझी आराम करून दे.